गांधीनगर दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बुधवार बालिका, लहान मुली आणि महिलांवर राज्यभरात लैंगिक अत्याचाराने थैमान घातले असून ह्याबाबत पोलिसांनी अशा नराधमावर गुन्हे दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करावी. लैंगिक अत्याचाराची तक्रार असल्यास ती फरियाद ताबडतोब घेण्यात यावी, असे आशयाचे निवेदन मूक मोर्चा काढून पोलीस उपपोलीस निरीक्षक श्रीधर सावंत साहेब यांना श्री महालक्ष्मी वुमन्स फाउंडेशनच्या वतीने देण्यात आले असून ह्यावेळी संस्थेचे अध्यक्षा व पर्यावरण विभाग महिला काँग्रेस जिल्हा उपअध्यक्ष हेमलता माने, उषा माने, सुवर्णा आवाळे, अल्पसंख्याक काँग्रेस दक्षिण अध्यक्ष शहनाज नदाफ, निराधार योजना अध्यक्ष शारदा कावळे, कमल हेगडे, विमल बिरांजे, रुपाली आवळे, शीतल खेकरे, रवींद्र पाटील, सुभाष भंडारे, तुकाराम भोसले, निर्मला भोईटे, सुनीता मोरे, प्रीती गायकवाड, मनोहर संगपाळ, सुरेखा माने, चांदनी पिंजार, वैशाली पुजारी, श्रद्धा कावाळे, रेखा कांबळे, रमा बनसोडे यांच्यासह भागातील नागरिक, युवती, मुली, महिला उपस्थित होते. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.
संपूर्ण राज्यभर महिला, मुली, बालिका यांच्यावर अत्याचार होत आहेत, तर हे अत्याचार कुठे थांबेना झालेत. गृहमंत्र्यांकडे एवढा पोलीस दल असूनही असे गुन्हे का होत आहेत? महिलांच्यावर, मुलींच्यावर, बालिकांच्यावर अत्याचार का होत आहेत? याचा आम्हाला विचार कर, करण्याच्या बाहेर गेलेला आहे. आम्ही आमच्या मुलींना शाळेला कसं पाठवायचं? मुली शाळेला जाण्यासाठी खूप घाबरत आहेत आणि आता जे बलात्कार केलेले जे नराधम आहेत त्यांना जाग्यावर फाशी करण्यात यावी आणि असा कुठंतरी त्यांनी शासन करावं की त्यांनी जाग्यावर त्याला फाशी आणि त्यांनी गुन्हे करताना त्यांच्यावर त्यांच्या गुन्हेगारी जे करणारे आरोपी आहेत त्यांचा थरकाप उडा उडावा अशी कठोर शिक्षा कुठेतरी अंमलात आणावी, हीच आमची विनंती आहे.
मुलींना इथं मोर्चा काढायचा म्हणजे विशेष म्हणजे मुलींच्यावर भरपूर अत्याचार होत आहेत आणि ते इथून पुढे घडू नये यासाठी इथंपर्यंत पोलीस डिव्हिजन डिव्हिजनपर्यंत आम्हाला मोर्चा आणावा लागला. तर इथून पुढे इथं मोर्चा आणू नये अशी कारवाई तुम्ही त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.
कोणताही विलंब न करता त्यांचे गुन्हे ताबडतोब दाखल करून घेण्यात यावे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी ही आमची मागणी आहे.